Sangli जिल्ह्यातील कवठेमहांकाळ तालुक्यातील कुकटोळी गावातील विनोद सुनील चव्हाण वय सव्वीस या जवानाने जीवाची पर्वा न करता स्वतःसह आपल्या सहकार्यालाही वाचवले. राष्ट्रीय रायफल्स मराठा बटालियनच्या सेवेत असलेले विनोद सध्या जम्मू काश्मीरमध्ये तैनात आहेत. किश्तवाड जिल्ह्यात सिंगपोरा येथे संयुक्त सुरक्षा दल आणि दहशतवाद्यांमध्ये सुरू असलेल्या चकमकीत गुरुवार दिनांक बावीस रोजी एक जवान शहीद तर दोन जवान जखमी झाले. त्यामध्ये कुकटोळी येथील विनोद चव्हाण हेही जखमी झाले. त्यांचे सहकारी उत्तर प्रदेशमधील प्रदीप कुमार हेही जखमी झाले, तर अकोला येथील संदीप पांडुरंग गायकर हे शहीद झाले. गुरुवारी पहाटे पाच ते सहा वाजण्याच्या सुमारास सिंगपोरा चतुर्भागातील जंगल परिसरात डोंगरावर जैश ए मोहम्मदच्या तीन ते चार दहशतवाद्यांच्या गटाच्या उपस्थितीची माहिती मिळाल्यानंतर संयुक्त सुरक्षा दलांनी या परिसरात घेराबंदी आणि शोध मोहीम सुरू केली. दहशतवाद्यांना रोखण्यासाठी आणि ते पळून जाऊ नयेत यासाठी घेराबंदी कडक करण्यात आली. डोंगरावर लपून बसलेल्या दहशतवाद्यांनी संयुक्त पथक जवळ येताच हल्ला केला. लपलेल्या दहशतवाद्यांनी जवानांवर गोळीबार सुरू केला. चकमक सुरू झाली. कारवाई दरम्यान विनोद यांचे दहशतवाद्यांवर अठ्ठेचाळीस गोळ्या झाडल्या. या चकमकीत विनोदलाही मांडीत दोन गोळ्या लागल्या, तर प्रदीप कुमार यांना छातीत एक गोळी लागली. गायकर यांचा तर जागीच मृत्यू झाला होता. विनोद व प्रदीप कुमार यांच्यावर सध्या जम्मू काश्मीरमधील कमांड हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. त्यांची प्रकृती सध्या स्थिर असून दोघेही सुखरूप आहेत. देशसेवा करणाऱ्या विनोद चव्हाण यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय याबद्दल आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि Agrani News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Prashant Kamble, Agrani news, Vita.